वैष्णवीने आपल्या आयुष्याचा केलेला शेवट हा अत्यंत दुर्दैवी आहे एकीकडे चांद्रायन यशस्वी झालं म्हणून आनंद साजरा करणारे आपण लोक एआयच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरणारे आपण लोक आणि अजूनही दुसरीकडे एक विकृत मानसिकता दिसते म्हणजे हुंड्यासाठी पैशासाठी जर छळ होत असेल आणि त्यामुळे या विकृतीच्या मानसिकतेला बळी पडून आत्महत्या करण्यात वैष्णवीने आपलं आयुष्याचं संपवलंय मी आता जाहीर निषेध करते याच घटनेच्या संदर्भात बोलायचं असेल तर थोडंसं सा खुलासाने मला आवर्जून सांगावंसं वाटतं सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाला तक्रार दाखल केली होती पण ही तक्रार होती ती भाऊजय आणि भाऊ यांच्या विरोधात सात अकरा दोन हजार चोवीस रोजी राज्य महिला आयोगाने तातडीने दखल घेत ोड पोलीस स्टेशनला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या पण कोणतीही कारवाई करण्यापूर्वी हा कुटुंबातला वाद होता कुटुंबामधली समस्या होते कुटुंबाचे प्रश्न होते आणि म्हणून ते कुटुंबामध्येच बसून सामोपचाराने मिटवले पाहिजेत अशा पद्धतीच्या सूचना पोलिसांना देत यामध्ये काउन्सलिंग करत हा वाद मिटवण्यात आला होता आणि त्यावेळेस फोड पोलीस स्टेशननी देखील कारवाई केली होती वैष्णवीने आत्ता ती आत्महत्या केली यामध्ये कोणत्याही पद्धतीची तक्रार वैष्णवी स्वतःकडून किंवा माहेरच्या लोकांकडून ही आयोगाला आलेली नव्हती यामध्ये स्वतः राज्य महिला आयोगाने सुमोटो दाखल करत एकोणीस तारखेला ही केस घेत संबंधित पोलीस विभागाला कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने आता यामध्ये पाचपैकी तीन आरोपी हे अटकेत आहेत त्यामध्ये सासरा आणि दीर हे फरार आहेत यासाठी मी स्वतः यामधील आयोग सर हे तपास करतात आणि या फरार आरोपींच्या तपासासाठी चार टीम हे तैनात केलेले आहे त्याच्यामध्ये क्राईमचे असेल स्वतः पोलिसांचे असेल सायबरचे असेल आणि अँटी गुंडा टीम सुद्धा आहे जी त्यांचा तपास करते व्यक्ती कोणत्याही पदावर असू दे पदाधिकारी असू दे शेवटी तो गुन्हेगार आहे यामध्ये राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही पदावर नव्हते व त्यांचा मुलगा हा संघटनेमध्ये काम करत होता त्याच्यामुळे शेवटी गुन्हेगारी विकृतीला टेचून काढण्यासाठीची भूमिका ही राज्य महिला आयोगाची राहणार आहे याच्यामध्ये पोलीस तपास करतात गुन्हा नोंद झालेला आहे कडक कारवाई केली जाईल इथून पुढे वैष्णवी होणार नाहीत यासाठी मला आपल्या सर्वांना आवर्जून विनंती करायची शेवटी ज्या पद्धतीने बालविवाहाच्या विरोधातला कायदा आहे गर्भनिधन चाचणीच्या विरोधातला कायदा आहे तसाच हुंडा प्रतिबंधक सुद्धा कायदा आहे हुंडा देऊ आणि घेऊ नये यासाठी फार मोठ्या प्रमाणातल्या मोहीम ह्या महाराष्ट्रात राबवल्या जातात त्याच्यामुळे जे कोणी हुंडा मागत असेल तर त्यांना खरं मुलगी नकोय हुंडा आणि लालसा त्यांच्या मना मनामध्ये आहे त्याच्यामुळे आपण तळहाताच्या फोडासारख्या जपलेल्या मुलीसाठी जर विवाह करत असताना कोणी हुंडा मागत असेल तर तातडीने पोलिसांकडे गुन्हा नोंद करण्यासाठी मागणी करा कारवाई करा आणि खऱ्या अर्थानं या कायद्याच्या चौकटीतून कायदा अधिक सक्षम आहेत पण त्या पद्धतीने आपली भूमिका मांडण्यासाठी आपण सगळेजण एकत्रित्या काम करूया राज्य महिला आयोगाच्या वतीनं सुमोटो दाखल करत यामध्ये पूर्णपणे पाठपुरावा केला जाईल आरोपींवरती कठोर कारवाई आणि शिक्षा होईल यासाठी राज्य महिला आयोग हे सतर्क आहेत पण त्याचबरोबर हुंडासाठी कोणाचा बळी जाऊ नये याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येत खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला संविधान दिलंय घटना दिलाय तर यासाठीच की माणूस म्हणून आपल्याला जगता आलं पाहिजे म्हणून या संविधानाच्या माध्यमातून कायद्याच्या माध्यमातून माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करूया पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवयांसाठी मेजवानी आहे स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्स मध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे हडपसर गाडी व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या